परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. जय जय देव निष्कळ स्फुरदमंदानंद बहळ नित्य निरस्ता खिलमळ मूळभूत निरवयव शुद्ध स्वरूप अशा सद्गुरुदेवा, आपल्या ठिकाणी विपुल प्रमाणात असलेला सौम्य आनंद वाऱ्याच्या सुखद झुळुकीप्रमाणे आपल्या सहवासात आलेल्या जीवाला शांत करतो, सुखावतो. हा आनंद आपल्या ठिकाणी सतत स्फुरत असतो. आपण सर्व काळ पापांचा समूळ नाश करणारे, सर्व प्रकारचे पाप निःशेष मूळभूत संपविणारे असे आहात. आपला जय जयकार असो.